तो हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. रोजंदारी तत्वावरील कामगारांना मिळाला न्याय, थकीत रकमेसह 12% व्याजदराने रक्कम मंजूर, शासन निर्णय जारी. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. 19 ऑगस्ट 2024. सर्वांना रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. रोजंदारी तत्वावर काम करणाऱ्या कामगारांना वर्ग 4 श्रेणी 1 मजूर पदावर घेण्यात आले असून पूर्वीच्या काळातील आर्थिक लाभ मिळावा ह्या संदर्भाने ह्या कामगारांनी माननीय कामगार न्यायालयाकडे दाद मागितली असता माननीय न्यायालयाने कामगाराच्या बाजूने निर्णय देत थकीत रकमेसह 12% व्याजदराने एकूण 47,30,197 इतकी रक्कम संबंधित मजुरांना अदा करण्याची मान्यता आता शासनाने दिली आहे. रोजंदारी तत्वावरील कामगारांना वर्ग 4 श्रेणी 1 मजूर पदावर घेण्यास मान्यता माननीय कामगार न्यायालयाने दिलेल्या निकालाच्या अनुषंगाने तालुका बीज गुणन केंद्र चिलेखनवाडी कुकाना तालुका नेवासा येथील 23 रोजंदारी मजुरांना व तालुका बीज गुणन केंद्र ठाकूर पिंपळगाव तालुका शेगाव येथील 7 रोजंदारी मजूर असे एकूण 30 रोजंदारी मजुरांना पूर्वलक्षी प्रभावाने दिनांक 26/9/1988 पासून वर्ग 4 श्रेणी 1 मजूर पदावर घेण्यास शासन मान्यता देण्यात आलेली आहे. मात्र ह्या कालावधीतील आर्थिक लाभ ह्या मजुरांना मिळाला नाही. थकीत रक्कम 60 दिवसाच्या आत अदा करण्याचे निर्देश या विरोधात सदर रोजंदारी मजूर यांना माननीय कामगार न्यायालयाकडे दाद मागितली असता माननीय कामगार न्यायालयाने दिनांक 29/8/2022 रोजी शासनाच्या विरोधात न्याय निर्णय देऊन निकालात नमूद 21 मजुरांना त्यांची कायदेशीर वारसांना न्याय निर्णयाचे दिनांकापासून 60 दिवसाच्या आत रक्कम अदा करण्याचे, तसे न झाल्यास दिनांक 29/10/2022 पासून त्यावर प्रत्यक्ष अदायगीपर्यंत दसा द शेकडा 12% दराने व्याज देय राहील असे निर्देश प्रतिवादींना दिले. सदर निर्णयाची कार्यवाही करण्यासाठी शासनाने माननीय कामगार न्यायालय अहमदनगर यांच्या निकालास आव्हानित करण्यासाठी माननीय विधी व न्याय विभागाचे अभिप्राय प्राप्त करून अपील करण्याबाबत शासन मान्यता प्रदान करण्यात यावी अथवा निकालाची अनुषंगाने कारवाईबाबत पुढील यथोचित शासन आदेश उपलब्ध करून देण्याची विनंती कृषी आयुक्तालयामार्फत करण्यात आली होती. त्या अनुषंगाने विधी व न्याय विभाग औरंगाबाद यांचे अभिप्राय प्राप्त करण्यात आले असता विधी व न्याय विभाग औरंगाबाद यांनी सदर प्रकरण माननीय उच्च न्यायालयात आव्हानित करण्यात योग्य नाही, माननीय कामगार न्यायालय अहमदनगर यांच्या निर्णयाची तात्काळ अंमलबजावणी करण्यात यावी असे अभिप्राय शासनास कळविले होते.
थकीत रकमेसह 12% व्याजदराने रक्कम मंजूर, शासन निर्णय जारी. त्या अनुषंगाने विधी व न्याय विभाग औरंगाबाद यांच्या अभिप्राय व कामगार न्यायालय अहमदनगर यांच्या 29/8/2022 रोजीच्या न्याय निर्णयाप्रमाणे 21 मजुरांना अदा करावयाची मूळ रक्कम 41,49,295 व त्यावरील दिनांक 29/10/2022 31/12/2023 या कालावधीचे 12% दराने एकूण व्याज रक्कम 5,80,902 अशी एकूण 47,30,197 इतकी रक्कम संबंधित मजुरांना अदा करण्याची मान्यता आता शासनाने दिली आहे. मजुरांना अदा करावयाची रक्कम 16 ऑगस्ट 2024चा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. सदर शासन निर्णय Akil Tamboli sir classes description बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून हा शासन निर्णय डाउनलोड करू शकता.